रहिवासी प्रमाणपत्र किंवा domacil certificateची अट त्यांनी शिथिल करून ती रॅशन कार्ड किंवा निवडणूक कार्ड ह्याच्यावर त्यांनी आणली. मला याचं थोडं असं वाटतं की मुंबई परिसर, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, अंबरनाथ या सगळ्या परिसरात लक्षावधी बांगलादेशी लोक आहेत आणि त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांच्याकडे रॅशन कार्ड आहे, त्यांच्याकडे निवडणूक कार्ड आहे. मग त्या लोकांना ही सुविधा देणार का तुम्ही? म्हणजे तुम्ही बाहेरच्या देशातले हे लोक पोचणार का जे इथं बसून समाजविरोधी कार्य करतात? म्हणजे याच्यावर सरकार कसं नियंत्रण ठेवणार आहे याचं काही स्पष्टीकरण नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, माझं स्पष्ट मत असं आहे की ज्या समाजामध्ये दोन बायका आहेत, ज्या समाजामध्ये दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत, अशा धर्मातल्या लोकांना म्हणजे विशेषतः Muslim धर्माच्या लोकांना याचा फायदा देता कामा नये. कारण त्या लोकांमुळे भारत देश हा लोकसंख्येच्या विस्फोटाच्या ह्याच्यावर उभा, बिंदूवर उभा आहे. मग या लोकांना या योजनेचा फायदा दिला तर दोन मुलं जन्माला घालून जन्मदर नियंत्रित ठेवण्यात जो Hindu प्रयत्न करतो त्यांच्याच कराने तुम्ही यांना पैसे देऊन यांच्याच जन्मदर वाढवत राहतात, हे काही बरोबर नाही आहे. त्याच्यामुळं याचा लाभ देताना सरकारनं अत्यंत जागरूकपणे, काळजीपूर्वकपणे पाहिलं पाहिजे. माझं स्पष्ट मत असं आहे की ज्यांना दोन बायका आहेत, ज्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत, अशा कुणाला या योजनेचा लाभ देऊ नये. मग ते Muslim धर्मीय असले त्याला मी काहीच करू शकत नाही.